श्रीराम बायोसीड्स संकरित मका 9792 या वाणाचा प्रत्यक्ष पीक पाहणी कार्यक्रम डोंबाळवाडी येथे संपन्न. डोंबाळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर येथील प्रगतशील शेतकरी माननीय गोविंद मासाळ यांच्या शेतामध्ये मका पीक पाहणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित शेतकरी मासाळ यांच्या शेतात श्रीराम बायोसीड्स संकरित मका 9792 या बियाण्यांची लागवड केली होती. आपण बायोसीड्स 9792 या मका वाणाची वैशिष्ट्ये जाणून घेण्यासाठी उपस्थित शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. या कार्यक्रमासाठी परिसरातील आदी शेतकरी उपस्थित होते. यावेळी मका पीक पाहणी आणि प्रत्यक्ष वाणाचं प्रति क्विंटल उत्पादन या अशा अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली आणि उपस्थित कार्यक्रमाचे आभार प्रवीण गुलदगड यांनी मानले आहे.
माझे नाव बाबासाहेब भिका मासाळ. आम्ही गोविंद मासाळ यांच्या शेतामध्ये मका पाहण्यासाठी आलेलो आहे. तर या मकेचा वाण बायोसीड 9792 संकरित मका, अगदी कणसाला लांब आणि शेंड्यापर्यंत दाणे, रंग नारंगी, अगदी सगळं व्यवस्थितशीर मका वाटली. उत्पन्नाला भरघोस निघणारे, सगळ्या इतर वाहनापेक्षा मका उत्पन्नाला सरसच आहे. तरी सर्वांनी, सर्व शेतकऱ्यांनी ह्या मक्याचा वाहन करावा ही सर्वांना माझी नम्र विनंती.
नमस्कार, मी बप्पाजी मासाळ. आज गोविंद मासाळ यांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहे. आज मकाचं संकरित बियाणं 9792 ही मका यांच्या शेतामध्ये आहे. पीक अतिशय चांगले आहे. मकाचं कणीस पण लांब आहे आणि ते दाणे पण भरपूर आहेत. कलरला पण मका छान आहे. उत्पन्न पण भरपूर निघते. त्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांनी या मकाचं उत्पादन इथून पुढे घ्यावं.